श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या बुधवार आणि उद्या आहे आमलकी एकादशी. 20 मार्चला ही एकादशी आलेली आहे. फाल्गुन महिन्याची शुक्ल पक्षाची एकादशी तिथी जी आहे तर ती 20 मार्चला रात्री 12 वाजून 21 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 21 मार्चला पहाटे 2 वाजून 22 मिनिटांनी समाप्ती होणार आहे. उदय तिथीनुसार आमलकी एकादशी जी आहे तर ती 20 मार्चला आहे. उपवास जो आहे तर तो 20 मार्चला आहे आणि पूजेचा जो शुभमुहूर्त आहे तर तो सकाळी 6 वाजून 25 मिनिटांपासून ते 9 वाजून 27 मिनिटांपर्यंत असणार आहे. सकाळी 6:25 ते 9:27 पर्यंत पूजेचा शुभमुहूर्त असून पारण वेळ म्हणजेच उपवास सोडण्याची वेळ ही 21 मार्चला दुपारी 1 वाजून 7 मिनिटांपासून ते 3 वाजून 32 मिनिटांपर्यंत असणार आहे. जे कोणी उपवास करतात तर त्यांनी या वेळेमध्ये उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. ही जी एकादशी आहे तर ही एकादशी जी आहे तर या एकादशीचे व्रत वैवाहिक सुखासाठी केले जाते. तसेच पापापासून मुक्ती मिळावी म्हणून बरेच जण हे व्रत जे आहेत तर ते करत असतात. आमलकी एकादशीला आवळ्याच्या झाडाची पूजा करण्याला विशेष असे महत्त्व आहे. तसेच या दिवशी आपण कोणत्या 3 भाज्या चुकून सुद्धा खायच्या नाहीत याबद्दलची माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आवळा जो आहे तर तो फक्त धार्मिकदृष्ट्याच नाही तर आयुर्वेदाच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचा मानला जातो. आवळ्याची उत्पत्ती श्रीहरी विष्णूंनी केली होती आणि या झाडाच्या पूजेमुळे विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होत असतात. तर आपल्याला या दिवशी विष्णूंची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. तुमच्याकडे विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल त्याची विधिवत पूजा करा. त्या मूर्तीला अभिषेक करा, त्यानंतर चंदन लावा, तुळशीपत्र आवर्जून अर्पण करा. नैवेद्य जो दाखवणार आहे तर तो सुद्धा आपण त्यावरती सुद्धा तुळशीपत्र ठेवूनच दाखवायचा आहे. तसेच या दिवशी तुळशीला स्पर्श करायचा नाही, तुळशीपत्र तोडायचं नाही. जे काही तुळशीपत्र आहे तर ते आपल्याला आजच तोडून ठेवायचे आहेत, जे आपण उद्या वापरणार आहोत. तसेच तुम्ही या दिवशी श्रीहरी विष्णूंना 1000 तुळशीपत्र किंवा 108 किंवा 11 तुळशीची पाने अर्पण करू शकता. यामुळे सुद्धा आपल्याला पुण्य जे आहे तर ते प्राप्त होत असते. जास्तीत जास्त या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि आमलकी एकादशीला आपल्याला आवळ्याच्या झाडाची पूजा सुद्धा करायची आहे. आवळ्याच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू, चंदन, अक्षता, फुले या सर्व गोष्टी अर्पण करायच्या आहेत. तसेच आपल्याला झाडाखाली एक मातीचा दिवा, त्यामध्ये तूप घालून हा दिवा लावायचा आहे. आमलकी एकादशीचा पाठ करून आरती करायची आहे. तसेच या दिवशी तुम्ही जर आवळे दान केले तरी सुद्धा माता लक्ष्मी जी आहे तर ती प्रसन्न होत असते.
आवळ्याच्या झाडाखाली जर आपण अन्नदान केले एखाद्या गरीब व्यक्तीला किंवा एखाद्या ब्राह्मणाला, तुम्ही या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली अन्नदान करू शकता. अखंड सौभाग्यासाठी आवळ्याच्या झाडाखाली भोग जो आहे तर तो बनवला जातो. श्रीहरी विष्णूंसाठी हलव्याचा प्रसाद किंवा खिरीचा प्रसाद हा आवळ्याच्या झाडाखाली बनवला तर सौभाग्यवती स्त्रियांना अखंड सौभाग्याचा आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होत असतो. आणि हा नैवेद्य श्रीहरी विष्णूंना अर्पण करून घरातील सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून सुद्धा खायचा आहे. तसेच याच दिवशी पुष्य नक्षत्र सुद्धा आलेले आहे. आमलकी एकादशी आणि पुष्य नक्षत्र एकत्र आलेले आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी सोने चांदी खरेदी करू शकता. तसेच तुम्ही एखादे जर मोठे काम करायचे असेल तर त्या कामाची सुरुवात सुद्धा या दिवशी जर केली तर हमखास आपल्याला यश मिळत असते. आता हे जे पुष्य नक्षत्र आहे तर ते 19 मार्चला म्हणजे आजच रात्री 8 वाजून 10 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 20 मार्चला रात्री 10 वाजून 38 मिनिटांपर्यंत असणार आहे. शास्त्रानुसार हे जे नक्षत्र आहे तर ते शाश्वत आहे. या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी सुद्धा काही उपाय करू शकतो. तसेच श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करून विष्णूंना आपण दक्षिणावर्ती शंखाने अभिषेक सुद्धा करू शकतो. तसे महत्त्व बघायला गेलं तर आमलकी एकादशीला आवळ्याच्या झाडाला अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही आवळ्याच्या झाडाची पूजा जी आहे तर ती करायची आहे. यासोबतच या दिवशी काही भाज्या आहेत तर त्या खायच्या नाहीत. आता या भाज्या कोणत्या आहेत, यामध्ये प्रामुख्याने येतं ते म्हणजे मांसाहार. तुम्हाला या दिवशी अंडी, मटण, मांस, मच्छी, चिकन तर या ज्या गोष्टी आहेत तर याला स्पर्शसुद्धा करायचा नाही. यानंतर आहे जे आपल्याला या दिवशी खायचं नाही ते म्हणजे आहे घेवडा. घेवड्याची भाजीसुद्धा एकादशीच्या दिवशी खाणे वर्ज्य सांगितलेले आहे. घेवडा हा तामसिक अन्न मानला जातो, त्यामुळे आपण जर एकादशीच्या दिवशी घेवडा खाल्ला तर आपले जे संतान आहे, आपली जी मुलं बाळं आहेत तर त्यांना त्रास होतो, म्हणून घेवडासुद्धा खायचा नाही. त्यासोबतच आहे ते म्हणजे वांगी. वांगी जर आपण या दिवशी खाल्ली तरीसुद्धा आपल्याला वाईट परिणामांना सामोरे जावे लागते. त्याप्रमाणेच मुळा, मसूर, तूर तर या गोष्टींचं सुद्धा सेवन करणं आपल्याला एकादशीच्या दिवशी टाळायचं आहे. प्रत्येकच एकादशीला आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. त्याप्रमाणेच कांदा लसूण असेल, मसालेदार तळलेले पदार्थ तर हे सुद्धा खाऊ नये. आणि तांदूळ महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एकादशीच्या दिवशी तांदूळ जे आहेत तर ते खायचे नाहीत, म्हणजे तांदळाचा भात खायचा नाही. त्याप्रमाणेच तांदळाचा कोणताही पदार्थ असेल तरीसुद्धा आपल्याला तो खायचा नाही. यानंतर आहे ते म्हणजे बार्ली आपल्याला या दिवशी खायची नाही. आणि मोहरीचे तेल जे आहे तर ते सुद्धा आपल्याला या दिवशी जेवणामध्ये तुम्ही जर स्वयंपाक करताना मोहरीचे तेल वापरत असाल तर मोहरीच्या तेलाचा वापरसुद्धा आपल्याला एकादशीला करायचा नाही. तामसिक पदार्थ जेव्हा आपण खातो तेव्हा ते खाल्ल्यामुळे आपला जो क्रोध आहे, उत्तेजनता आहे तर ती वाढत असते आणि म्हणूनच आपल्याला या ज्या भाज्या आहेत तर त्या खाणं टाळायचं आहे. कांदा, लसूण, घेवडा, वांगी, मुळा, मसूर, तूर, त्याप्रमाणेच तांदळाचे पदार्थ, तांदळाचा भात, मोहरीचे तेल तर एवढ्या गोष्टी एकादशीला वर्ज्य सांगितलेल्या आहेत.